करता त्या ठिकाणी योजना आणून मोदीजींनी आमच्या ओबीसी समाजामध्ये पारंपरिक जे लोक काम करतायत अशा लोकांच्या जी ब्रँच, बँक नाही, बँकेची प्रत्येक ब्रँच ती जर अनुसूचित आहेत आणि म्हणून महिलांचा आशीर्वाद मोदीजींना आहे. आज मोदीजींनी 31 कोटी महिलांना मुद्राचं कर्ज दिलं. 31 कोटी महिला पायावर उभ्या राहिल्या नाहीत, 31 कोटी परिवार पायावर उभे राहिले. कारण एक महिला जेव्हा पायावर उभी राहते ती आपल्या परिवाराला पायावर उभं करते. हा चमत्कार मोदीजींनी करून दाखवला. 83 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपये, 8 लाख कोटी म्हणजे किती शून्य लागतात मला देखील समजत नाही, एवढे 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी 83 लाख बचत गटांना दिले आणि सांगितलं माझ्या महिला जेव्हा पायावर उभ्या राहतील त्याच वेळी माझा देश समृद्ध होऊ शकेल. मोदीजींनी सांगितलं माझा आदिवासी समृद्ध झाला पाहिजे. 16,000 कोटी रुपयाची योजना आदिवासींकरता तयार केली. स्टँडअप सारखी.